म्हणून वेळोवेळी आपल्या भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठी शिबिरं घेण्याचं काम, शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्याचं काम हे रामराजांच्या बाबांच्या माध्यमातून झालं. आणि ऊसामध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे, आता मागच्या काळामध्ये आपल्या भागामध्ये सोयाबीन असेल, मला वाटते कापूस असेल, यासारखी पिकं घेतली. तर हे सगळं करण्याचं अशा प्रकारचं राजकारण, आणि म्हणून हे आपल्याला नेतृत्व जपण्यासाठी जो गट आपला वाढत चालायचं कारण की एक नम्र नेतृत्व, मनमिळावू नेतृत्व, सर्वांना सामावून घेणं असं नेतृत्व मिळालं. मग अशा वेळी जर आपला गट ज्यावेळेस अडचणी येतो, शेवटी प्रत्येक गट असेल, राजकारण असेल, थोडं चढउतार येत असतो, त्याला काही कारणं असतील, पण आपला कार्यकर्ता असा पाहिजे की तो आपल्या नेत्याच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभा राहिला पाहिजे, दाखवून दिले. आणि म्हणून आपण सर्वांनी भविष्य काळामध्ये आपण रामराजे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, आपलं नेतृत्व वाढवलं पाहिजे. आणि जो रामराजे साहेब जो निर्णय घेतील, जो विचार सांगतील, त्या विचारा पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. मी एकच सांगेल की
सगळं मिळवलं. त्यांनी ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून श्रीराम सोसायटी, श्रीराम कारखान्यात बरीच वर्ष काम केलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या कुटुंबाला आपण श्रद्धांजली वाहन करू. राम राम निंबाळकर साहेबांना श्रद्धांजली वाहतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करू. आज खरंच तुम्हाला खात्री देण्यासाठी सभापतीपद, उपसभापतीपद, मार्केट कमिटीचे सभापतीपद जे काही या तालुक्यात भूषवलं त्या अजितदादांना विचारून आम्ही केलं होतं का? आम्ही तुमच्या घराकडे बघून, तुमच्याकडे बघून केलेलं होतं. तुम्ही मला आम्हाला कशाला अजितदादाची शपथ सांग? अजितदादांना मी सरळ सांगणार आहे की त्यांच्या यांनी जर हा तालुका झाला असेल तर मला राम राम. तालुका कोणाच्या बाजूने आहे आणि कोणाच्या नाही आहे हे आगामी आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्याला कळणार आहे. आणि कशासाठी यांनी राजकारण करावं? आज काय चाललंय तालुक्यात? महायुती महायुती सगळ्यांनी म्हणायचं, अजितदादांनी म्हणायचं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणायचं, आणि इथं अपक्षाची तयारी झालेली आहे. हे तिकीट आम्हालाच मिळणार आहे हे सांगून माझे खासदार इकडं फिरतायत की नाही एवढं मला सांगा फक्त. मग कशाची युती होती? पण त्यांनी त्यांची उद्या शिवरायांनी त्यांची भूमिका आपल्या घेतली जाहीर करावी. आम्ही अजितदादांना विचारू की बाबा इथं तुम्हाला मानणारा गट आहे, त्या गटाला आम्ही काय करायचं एवढं सांगा. आम्हाला पटलं तर आम्ही अजितदादांना सांगू, नाही पटलं तर आम्हाला काय करायचं ते करू. कारण या गटाची सुरुवात, या राजकारणाची सुरुवात तालुक्याचं भलं करावं म्हणून झालेली आहे. स्वतःला काय मिळेल हे काय आम्ही केलेलं नाही. कुठे शिवरामराजे होते, कुठल्या या तालुक्याच्या अडचणीत शिवरामराजे खर्डेकर तुम्हाला दिसले? श्रीराम सहकारी साखर कारखाना अडचणीत गेला, कुठं पुढे होते?
साखरवाडी कारखाना अडचणीत गेला, कुठं पुढे? ज्यांनी साखरवाडी कारखाना अडचणीत टाकला, आज साखरवाडी कारखाना चालू झाला नसता तर काय झालं असतं हो तुमच्या उसात? अहो साखरवाडी का कुठल्याही तालुक्याच्या संस्थेच्या अडचणीत हे सद्गृहस्थ कुठं होते एवढं मला सांगा. फक्त फक्त असो असो आणि असो. आता असो एवढं सगळं असेल आणि खरं तर संजय बाबा माझं स्पष्ट म्हणणं आहे की आपण पूर्व भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची माफी मागणं गरजेचं आहे की अशा माणसाला ऐकून आम्ही तुमच्यावर लादला गेला की ज्यांनी तुमचे घरदार बघितले आणि अशा माणसांना जर तुम्ही हे आपल्या चूक आहे. मला सांगितलं गेलं होतं की हे सगळं चाललेलं आहे, तुम्ही बोलायचं कोण? मला पटत नव्हतं, मला विश्वास नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीतनं तुमची आज सुटका झालेली आहे. स्वामी तुम्ही घाबरू नका, जे काय होईल मी शून्यातनं चालू केलेला राजकारण चालू केलेला माणूस आहे. मी असले बरीच वादळं बघितलेले आहेत, परंतु अस्तरीतला साप हा जो आहे तो आम्हाला याच्यापुढे सहन होणार नाही. ज्यांना दिलं ते घरातलं समजून दिलं आणि यांनी घर न समजता स्वतःचा स्वार्थ बघितला. या स्वार्थाच्या पलीकडे मी आज काही या विषयावर बोलणार नाही, परंतु माझी त्यांना एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमचा मार्ग स्वीकारलेला आहे, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. तुम्हाला काय राजकारण करायचं आहे? अहो एक साधी संस्था काढा की म्हणो तालुक्यात आणि ती चालवून दाखवा ना. आता काही सांगतात आणि कसंही बोलतात आणि बोलायचं तर पुढं बोलायचं नाही, मागे बोलायची त्यांची जी सवय आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कळत नाही? देवेंद्र फडणवीसांच्या तिथं काय झालं, माजी खासदाराच्या तिथं काय झालं, हे मला कळणार का तुम्हाला कळणार? कारण तुम्ही ऐकून त्यांचं जर आमच्यावर जर आमच्या अडचणीत जर तुम्ही आमची अडचण सोडा, आमच्या कुटुंबाची अडचण आम्ही आमचं बघू. सर्वसामान्य माणूस संजय बाबा बोलले हाच खरा हा निर्णय होता. एक खासदारांना खासदार म्हणून वागायची सवय नाही. एक दादागिरी करून पोलीस यंत्रणा, रेव्हेन्यू यंत्रणा सगळ्यांना त्रास देऊन त्यांना प्रेमाने या रणजित नाईक निंबाळकराच्या घराला ही सवय नाही की माणसं कामातनं आणि विकासातनं आपण एकत्र. दहशत, दहशत, पोलिसांची दहशत, प्रांताची दहशत, सत्तेचा अत्युत्तम गैरवापर कसा करावा हे जर बघायचं असेल तर गेल्या 2.5 वर्षात भारतीय जनता पार्टीला काळीमा लागणारा जो माणूस होता त्याचा हा खासदार आहे. आणि खासदाराला कळलंच नाही की करमाळ्यात आणि माढ्यामध्ये काय होईल. कळलं का? 41,000 आणि 51,000चा लीड आहे, कळलं का त्यांना? 2 लाख मताचा लीड देणार होते बबनराव शिंदे साहेब. काय आज शेवटी सर्वसामान्य माणूस समोर राहिला. सर्वसामान्य असं तुम्ही गृहीत धरू नका. मी नाही गृहीत धरत 35 वर्षाच्या राजकारणात की मी 42,000 मतांनी निवडून आलेला माणूस. पण 42,000 मतं ही गृहीत धरणं किंवा 84-85 हजार मतं गृहीत धरणं हे सगळ्यात घातक आहे. पण दहशतीने जर राजकारण कोण इथं आसूमध्ये असेल, नाही तर अजून पूर्व भागात असेल, अजून कुठं असेल, पश्चिम भागात, दक्षिण भागात, कुठलाही भाग घ्या, साधं पाणी गेलं इलेक्शनमध्ये तुमचं, संतोष खटके मला आता सांगत सांगोल्याला नेलं, तेव्हा शिवरूपराजे कुठं गेलं की नाही एवढं सांगा फक्त. मग अरे कशाला हे काय करा, अरे जास्त काही बोलण्याचा अर्थ नाही. त्यांनी सुरुवात केलेली आहे, परंतु शेवट आम्हीच करणार आहोत एवढं तुम्ही लक्षात घ्या. तेव्हा आपण आलात, निर्धास्तपणे आमच्या खांद्यावर तुम्ही मस्तक ठेवा, डोकं ठेवा. तुमचं भविष्य हेच आमच्या कुटुंबाचं कर्तव्य आहे असं समजून आम्ही राहणारी माणसं आहे, आमचं कुटुंब आहे. तेव्हा आल्याबद्दल आभारी, त्रास झाल्याबद्दल परत एकदा क्षमा. आणि त्याच्यातनं सुट्टी झाल्याबरोबर स्वातंत्र्य जेव्हा मिळतं स्वामी, स्वातंत्र्य टिकावलं काही गोष्टी कराव्या लागतात. तेव्हा काही गोष्टी करताना लोक नजरेत ठेवा, स्वतःचं काही नजरेत ठेवा. लोक जोडा, त्यांना आमच्याकडे घेऊन या. पाहिजे तर आम्ही येऊ इथं दर 10-15 दिवसात. साखरवाडीत काय हेच झालं ना, आज साखरवाडी कारखाना आबा 20,000 टनावर जाईल पुढच्या पुढच्या वर्षी. काय सांगू तुला तिथं आता 8-10 हजारांनी घालणार आहेत. कुठं आपल्याला कोणाच्या पाया पडायची आता गरज राहिलेली नाही, अजिबात राहिलेली नाही. आपला ऊस आपले कारखाने आणि हे जपायचं काम हे आपण करायला पाहिजे. आणि असं उगाच काहीतरी करून माझं तोंडात असं शिवशिवतं तरी करणं काय, परंतु त्यांनी सुरुवात केली. योग्य वेळेस पुराव्यासहित तुम्हाला सांगेन की हे का घडलेलं आहे. त्याच्यापलीकडे मी काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही. माझ्या दृष्टीने शिवरूपराजे खर्डेकर जागीरदार हे सरलष्कर हा व्यक्तिगत अस्तित्वात याच्या पुढे राहिलेलं नाही. त्यामुळे मला काय त्यांच्याविषयी बोलायचं काय कारण आहे अशातलं काय राहिलं. आणि त्यांनी नादाला लागलेले आहेत, नाद पुराच केल्याशिवाय मी राहणार नाही एवढं वाटतं तुम्हाला. जास्त काय बोलून आपला वेळ घेणार नाही, मलाही भूक लागली आहे. हे आतनं करत होते, आता उघड करतात, त्याच्या पलीकडे काय? निदान उघड केल्याबद्दल मीच तुमचे आभार मानतो आणि आपल्या वाटचालीला शुभेच्छा देतो. आपण खासदार व्हा, आमदार व्हा, मंत्री व्हा, आमच्यासारख्या सर्वसामान्य करायला विसरू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.